तर मी तरी पहिल्यांदाच एअरपोर्टला आलो आहे आणि विमानाचा <laughs> प्रवास पण पहिलाच आहे.
मी पण मी पण.
दादा एकदा येऊन गेलेला एक दोनदा, पण मनोहर पर्रीकर इकडे आलेला नाही आहे. काय नाव आहे? मनोहर पर्रीकर एअरपोर्ट नाही, काय नाव आहे?
मनोहर विमानतळ.
मनोहर पर्रीकर मुंबई एअरपोर्ट. मोपा. चलो देखते हैं क्या होता है.
जैकेट को इस विमान से हटा।
आई कसं वाटला?
मस्त.
आता काय सांगतो ते स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय.
हा, काही ढग मस्त धावत आहेत.
ओके.
स्वर्गात गेल्यावर का वाटायला लागलं.
आणि कसं वाटलं? त्रास झाला उडत असताना?
नाही, काय नाही, सुरुवातीला जरा फक्त झाला, ते असं गरगरल्यासारखं झालं.
ओके,
आता काय नाही, आता बरं वाटतं.
ठीक आहे आता.
मस्त.
बाकी कसं विमानात बसल्यानंतर काय वेगळं वाटतंय?
हा, जरा मस्त वाटतंय आता. पहिल्यांदा जरा भीती वाटत होती, आता भीती वाटत नाही, आता नॉर्मल बरं वाटतं.
ओके. तर आम्ही किती वाजता निघालो? 3, 3:30ला निघालो ना मोपावरनं? 3:30 वाजता निघालो आणि 4:30 वाजता आम्ही पोचलो. साधारण साधारण तास सव्वा तास लागला. त्याच्यानंतर आमची संध्याकाळची फ्लाईट किती वाजता होती?
बसताना धोतर बाहेर आहे ना उडताना. कुठे?
6:30 वाजता. 6:45 वाजता फ्लाईट निघाली आणि साधारण 8:30 वाजता आम्ही वाराणसीला पोचलो. तिथून आम्हाला इथे या वाड्यावर म्हैसकर भवन, म्हैसकर काय, म्हैसकर निवास, इथे आम्ही राहिलो आहे.
निवास.
तर इथे आम्हाला यायला साधारणपणे 10 वाजले, 9:45 वाजले. आल्यानंतर आम्ही संध्या वगैरे सगळं करून इथूनच घाट जवळ आहे छोटासा, इथला इथं नाव आहे काशीमठ, श्री काशीमठ. इथून थोडासा घाट छोटा दिसतो. पहिल्यांदा इथून जाऊन बघून आलो, पण मी इथे लाईट्स वगैरे नाही आहेत. सो त्याच्यानंतर मी इकडे गेलेलो. इकडून काशी दुसरं काहीतरी नाव आहे, मठ नाही असंच आहे, मग काशीचं काहीतरी नाव आहे. तर ते बघून मी आलो, संध्या करून आलो तिथे. आज सकाळी मस्त आंघोळ बिंघोळ करून सगळं आवरून तर आम्ही निघाले. जोर उशीर झाला निघायला, साधारण वाजले 7:30. ओके ठीक आहे, बघूया आता फिरूया आपण काशी. हा हात असा इकडनं धर असा, आणि अंगठा ह्याला धर, अंगठा नाही असा ना, मी अंगठा इथे ह्याला असं धर ग असं.
हा, काय?
अबे नाही असं आहे बघ, असा अंगठा इकडे असा, आणि ह्या बोटाने फोटो काढ.
हा.
ओके बरोबर आहे, इथे राहू ना. ओके काढ.
काहीतरी बंद झालं.
नाही चालूच आहे, असं जरा क्लक केलंस की होणार.
हा.
परत एकदा थांबा. हा आता काढ. ओके बघूया.
हा हा मस्त, असंच तर पाहिजे होतं, एक नंबर. तर आम्ही बिंदू माधवाचं दर्शन घेतलं, होय ना? पहिल्यांदा बिंदू माधव ना?
पहिला बिंदू माधव, हो.
हां. त्यानंतर आम्ही कालभैरवाचं दर्शन घेतलं आणि आता विश्वेश्वराच्या दर्शनाला चाललोय. काही जणांनी सांगितलं की तुम्हाला गल्ली कळणार नाही, बाहेरच्या रस्त्यातून झाला. आपण म्हटलं बाहेरच्या रस्त्यातनं गेलं तर खूप लांब पडत होतं आणि गर्दी पण मिळणार असं म्हणून आम्ही थोडीशी रिस्क घेऊन गल्लीत निघालो. मॅप लावला आहे, गुगल मॅप, बघू आम्हाला व्यवस्थित नेतो की नाही. आणि आई माझे आत्ता फोटो काढलेत, जस्ट आईचे पण फोटो काढलेत मी. आम्ही चाललोय, दाखवतो तुम्हाला. काही ठिकाणी फोटो काढायला मनाई आहे, त्यामुळे मी फोटो काढलेले नाही तिथे, त्यामुळे दाखवले नाही तुम्हाला. सो पण जे काढलेत तिथला एक छान व्हिडिओ बनवणार आहे मी रील फॉर्मॅटमध्ये, तो तुम्हाला बघायला मिळेच. चला जाऊया पुढे. आहा, काय लाईट्स आहे, एकच नंबर. एक व्हिडिओसुद्धा यायचा छान असं. आई दादा गेले पुढे. लोक असं म्हणतात की बनारस हे सगळ्यात जुनं शहर आहे असं म्हणून, आणि त्याच्या ज्या वाईब्स आहेत ना त्या इथे आल्यानंतर कळतात. मी एकदा आलो इथे, पण खूप वर्ष झाली आणि त्यावेळी अनुभवण्यासारखा मी नव्हतो, म्हणजे थोडा लहान होतो आणि अनुभवली नाही काशी, बनारस अनुभवलं नाही, ते आता जरा अनुभवतोय मी. मस्त वाटतंय, छान वाटतंय, इथल्या एक वाईब्सच वेगळे आहेत. सो मस्त छान फोटो काढायला मिळतात, इथले लाईट्स छान आहेत. फोटोग्राफरसाठी एक कमीत कमी 1.5-2 महिना तरी लागेल फुल हे करण्यासाठी, काय म्हणतात ते, कव्हर करण्यासाठी तुम्हाला काशी. मस्त वाटतंय. हो, थोडे गल्लीत आलो, पण गल्ली खूप गर्दीची होती, त्यामुळे मग आम्ही रस्त्याने आलो. रस्त्याने पटकन पोहोचलो आम्ही, खूप वेळ लागला नाही. विश्वेश्वराचं दर्शन घेतलं आणि आम्ही इथे जरा शांत बसलोय. झालं आहे का मला 15-20 मिनटं झाली, म्हटलं आता थोडा व्लॉग करू, थोडे तो थोडे पुढे जाईल असं म्हणून. आता आम्ही गंगेवर जाणार, आता आम्ही गंगेवर जाणार. तर आम्ही कसं करत आलो, पहिल्यांदा आम्ही कालभैरव, दंडपाणी होय ना, नाही बिंदुनाथ, कालभैरव, दंडपाणी, आणि आता आम्ही गेलेलो आहे विश्वेश्वराचं दर्शन आणि अन्नपूर्णा पण झालेली आहे आमची. आता पुढे गंगा.
मदत करायला गेलाय.
याला म्हणतात देसी जुगाड. तर हा त्याला मदत करायला गेलाय. कुठे गेले तुम्ही?
हे थांब, तो तिकडे गेला पुढे तो.
ओके ठीक आहे, तो पुढे गेलाय तिकडे.
ते लक्ष ठेवा त्याच्या, ते
ते खूप जड होतं असं म्हणून त्याला तो मदत करायला गेलाय.
त्याच्यावर लक्ष ठेव, त्याच्या हँडलवर.
नाही का,
तर आम्ही मागे जाऊ.
आम्ही सगळे जमलेलो थोडेसे म्हणून
हा, थोडं थकलोय.
हे केली आहे, काय केली आहे, हां तिकडे घेऊन जात नाहीत.
म्हणून ते अशा गाड्या आहेत तिकडे. बाकी म्हणजे पेट्रोलच्या गाड्या.
थोडीशी पोटपूजा करून पान खायला आलोय. आई थोडी दमली, बाहेर सगळे हॉर्नचे आवाज होते असं म्हणून. आता आम्ही आतल्या गल्लीत जातो, बरं वाटतंय. आई ए आई खूप दमलीस, खूप दमलीस, दमायला झालंय खूप. आता कसं वाटतंय पण? आता बरं वाटतंय ना पण? मस्त असं पान बनवण्याचं काम चालू आहे तिकडे. छान पान खाणावर झालं की. तर दशाश्वमेध घाटाचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललेलो आहे. याला गुहा म्हणतात, म्हणजे ते तुम्हाला मी नंतर शॉर्टमध्ये सांगणारच आहे, शॉर्ट व्हिडिओ करणार आहे तेव्हा तुम्हाला कळेल. तर जागेश्वर मंदिर, ईश्वर काय म्हणालास दादा? ईश्वर गुंज जागेश्वर मंदिर इथे आपण चाललेलो आहे. दमायला खूप झालं, इथून 2 किलोमीटर आहे, सगळ्यांचेच पाय दुखले. परत आपण सायकल केलेली आहे. चलो, कोलसा है ना, वो कैसा बनाते हैं आप बता सकते हैं कुछ उसके बारे में?
इसके बारे में सर ये बनता है लकड़ी में, गुजरात से बनता है ये।
ओके, तो कुछ विशेष प्रक्रिया है उसमें, मतलब ये बनाने के लिए?
ये बनाने के लिए विशेष प्रक्रिया नहीं, जैसे ईंट के भट्टे पे बनती है, अभी ईंट बनती है उसी तरह बनता है ये।
हाँ हाँ, अलग अलग से कोई जलाते हैं, मतलब क्या है उनका ऐसा कुछ नहीं?
मिट्टी में मिला के जलाते हैं या
ऐसा नहीं, उसमें जैसे ईंटा बनता है वैसे ये बनता है।
हाँ, पर वो पूरा अखंड है ना, मतलब इतनी बड़ी एक है तो ये कैसी रह जाती है? हम अगर चूल्हे में,
ऐसा मतलब मेरी बात सुनिए भाई, कितनी बड़ी ईंट रहती है, ईंट सब उसे उसका साँचा बनता है, ये काट के इसी तरह डाल दिया जाता है।
हाँ बड़ी रहती,
साच्यात बनव.
हाँ, और हाँ ऐसे वो उसको ये करते हैं.
और उसका ऐसे साँचा रहता है, इसी तरह रहता है, लकड़ी रहती है ना बड़ी बड़ी, उसको काट के छोटी छोटी कर दिया जाता है।
हाँ ओके ओके, तो ऐसे पूरा बुट्टी नहीं बन जाता उसका, मतलब ये नहीं है, अच्छा रहता है.
नहीं नहीं, वो बनता है जैसे वैसा बनता क्या, वो धीरे धीरे बनता रहता है भैया।
ओके,
ये यहाँ नहीं बनता, राजस्थान का है।
राजस्थानचा आहे. Thank you. तर आम्ही छान सगळं फिरून आलो आहे आणि येत असताना इथे आम्हाला कोळसा विकायला बसलेले एक माणूस दिसला. त्याला मी विचारलं की कोळसा कसा काय बनवला जातो, त्याने सांगितलं आम्हाला, पण मला असं वाटतंय की काहीतरी वेगळी प्रक्रिया असते असं. तर तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही खाली कमेंट करा, मी पिन करेन, म्हणजे लोकांना पण ते समजेल. झालं तर आजचं खूपसं फिरून झालं आहे, दिवस अर्धा झाला आहे. आता वाजलेले आहेत 1. आता आम्ही परत म्हैसकर निवासला चाललो आहे, तिथे आम्ही जाऊन जेवणार आहोत आणि मग संध्याकाळी बोट करायची आणि सगळ्या घाटावर जायचं ठरवलं आहे. काही ठरवलेल्या ह्याच्यामध्ये एकच गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे मणिकर्णिका घाट आम्ही गेलो नाही. बाकी मंदिरं खूपशी आम्ही कव्हर केली आणि थोडेसे दमलो आहे, कारण खूप कमी वेळात खूप फिरलो आहे. आई पण खूप दमलेली. शेवटी शेवटी मग आम्ही रिक्षाच केली. हे पहिलं फिरलो ते गल्लीतनं फिरणं योग्य होतं, तिथून रिक्षा होणारच नव्हती, कारण आतात मंदिर आहेत, जाणं सोपं होतं. मग लांब लांब जे होतं ते मग गाडी करून नुसतं फिरलं. आता बरं वाटतंय, पण मग अशी आई खूप दमलेली. आता बरं वाटतंय. भूक लागली आहे?
नाही तसं खाल्लं ना आपण.
हां, ठीक आहे. तर बघूया संध्याकाळी आता कसं काय व्हिडिओ करायला मिळतात किंवा काय छान छान दाखवता येते तुम्हाला, बघूच. तर आम्ही संध्याकाळची वेळ झाली आहे. झालं असं की आम्हाला संध्याकाळी जायचं होतं बोटीने सगळे घाट बघायला. तर घाट काय बघता आले नाहीत. त्याचं कारण असं आहे की सध्याला सगळ्या बोट बंद आहेत आणि अलकनंदा म्हणून एक 3 बोट आहेत, एक मोठी आहे, 2 छोटे आहेत, त्या चालू आहेत. ते 2 दिवस पूर्ण बुक आहे, आज उद्या वगैरे. उद्या सकाळी त्याच्या काही सीट्स रिकाम्या होत्या, उद्या सकाळची तिकीट काढली आहेत. पण आज काय संध्याकाळी फिरलं नाही. संध्याकाळी मस्त एक झोप काढली छानपैकी आणि चाट खायला निघालो आहे. तसं आईला खूप चालायला लागलं आता, आई दमली आहे सकाळपासून खूप चालून चालून, पण ठीक आहे, चाट तर खायचंच आहे. सो बघूया कुठे मिळतंय. तरी आम्ही एक 700 मीटर तरी चालत आलेलो आहे. आणि मध्ये एक ठिकाणी काय काय ट्राय केलं, काय काय ट्राय केलं इथे, कचोरी, आलू कचोरी वगैरे असं काय काय होतं. त्यातलं तुला काय आवडलं?
मला आलू कचोरी हवं.
आणि ते दुसरं काय ते होतं? 2 प्रकार आवडले है ना पहिले.
हा, पहिले दोन प्रकार.
4 प्रकार ट्राय केले त्यातले काय ते आता व्हिडिओ शूट केलेलं नाही त्यामुळे माहीत नाही, पण ठीकठाक होते. साधंसं दुकान होतं छोटंसं, त्यामुळे असं काही विशेष वाटलं नाही. बघू, फेमस जी दुकान आहे तिथे आता चाललो आहे, तिथे काय छान मिळतं कसं वाटतं सांगू तुम्हाला. भेटू थोड्याच वेळात. टमाटर चाट काय ते आलेले आहे, बघूया. फर्स्ट बाईट, जबरदस्त, गुल्लड गुल्लड. कसं वाटलं आहे? तर आम्ही प्रसिद्ध दुकान आहे, काय ते काशी, काशी काय
अशी चाट.
काशी चाट भंडार म्हणून तिथे आलोय. सध्याला टमाटर चाट चालू आहे. तर आम्ही इथे काशी चाट भंडारला आलेलो.
इथे जवळजवळ ढोपरभर पाणी आहे, मध्ये मध्ये ढोपरभर, मध्ये मध्ये थोडं खाली असं. साधारण ह्या चौकापर्यंत, काहीतरी चौकाचं नाव आहे म वर्ण वगैरे असं काहीतरी. तर इकडून डावा घेतला की साधारणपणे एक 70 मीटरपर्यंत पाणी आहे. पुढे मग पाणी नाही आहे, मग पाण्यापासून मुक्तता आहे. तर आजचा दिवस इथेच संपवण्यात येत आहे. मी आणि दादा जरा रेंजच्या शोधात चाललो आहे आणि दादाने इथे आल्यानंतर इकडचा वेश घेतलाय, दाखवतो तुम्हाला. दादा.
बाबांनी फोन केला होता मला.
बनारसी बाबू, ए बाबू, बनारसी बाबू, चलो.
पोच वाढले उठल्या कुठे.
<laughs>
जयलक्ष्मी बरोबर बुक केला का तुम्ही?
कन्नड कोणतरी आले वाटतं. तर बनारसचा पहिला दिवस इथेच संपवण्यात येत आहे. उद्या काय बघू ते उद्या सांगतो. ओके, सो स्टॉप, चलो.